भारताच्या सिने इतिहासातील सर्वात महान अभिनेत्यांपैकी एक असलेल्या सुपरस्टार रजनीकांत यांनी इंडस्ट्रीमध्ये तब्बल 50 वर्ष पूर्ण केली आहेत. त्यातच नुकताच त्यांचा कुली हा चित्रपट प्रदर्शित झाला असून रसिक प्रेक्षक आणि खास करून रजनी फॅन्स कडून त्यांना भरभरून प्रेम मिळतंय. पहिल्याच दिवशी जगभरात तब्बल 151 कोटींची कमाई करून असा पराक्रम करणारा हा पहिलाच तमिळ चित्रपट ठरला. आता आपल्या सर्वांनाच माहिती आहे की रजनीकांत हे मूळचे मराठी असून त्यांचं खरं नाव शिवाजीराव गायकवाड आहे. त्यात त्यांचं गाव पुण्यातील मावडी काडे पाठार. पण अनेकांना हा प्रश्न पडलाच असेल की रजनीकांत यांनी तमिळ, हिंदी, तेलुगू, कन्नड, मल्याळम, बंगाली, इंग्लिश या भाषांमध्ये काम केलंय, पण मग मराठी असून सुद्धा मराठीत काम का नाही केलं? तर नुकताच एका मराठी चित्रपटाचा अंगावर काटा आणणारा टीजर प्रदर्शित झाला, ज्याला भरभरून प्रेम मिळतंय. तो म्हणजे सुबोध खानोलकर दिग्दर्शित दशावतार. यामध्ये महेश मांजरेकर, भरत जाधव, सुनील तावडे, रवी काळे, अभिनय बेर्डे, सिद्धार्थ मेनन, विजय केंकरे यांची प्रमुख भूमिका आहे. पण सगळ्यांचं लक्ष वेधलंय लीड रोल करणाऱ्या दिलीप प्रभावळकर यांनी. वयाच्या 80व्या वर्षी अशी आव्हानात्मक भूमिका त्यांनी केली आहे. अनेक जण याची तुलना कांतारा सोबत करतायत. तर आधी दिलीप प्रभावळकर यांनी साकारलेल्या भूमिकेसाठी चक्क रजनीकांत यांना विचारणा करण्यात आली होती. पण रजनीकांत यांनी इतर सिनेमांचे बिझी शेड्यूल आणि हेल्थ इश्यूमुळे या चित्रपटासाठी नकार दिला. नाहीतर आपल्याला पहिल्यांदाच मराठी चित्रपटांमध्ये रजनीकांत पाहायला मिळाले असते. 2010 साली रोबोट सिनेमाच्या निमित्ताने रजनीकांत यांनी मुंबईत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची मातोश्रीवर भेट घेतली होती. यावेळी रजनीकांत यांनी मराठी चित्रपटामध्ये काम करण्याची इच्छा असल्याचं देखील म्हटलं होतं. याशिवाय आपल्या दरबार या चित्रपटाच्या प्रमोशन दरम्यान त्यांनी मराठी सिनेमात काम करायचंय असं सांगितलं होतं. पण तो योग काही अजूनही जुळून आलेला नाही. तशी रजनीकांत यांची एका चित्रपटाची फी तब्बल 100 कोटी इतकी असते, तर कुलीसाठी त्यांनी 200 कोटी घेतल्याचं बोललं जात आहे. या तुलनेत ते मराठीत काम करतील की नाही याबाबतही शंका आहे. दरम्यान रजनीकांत यांचे मराठी फॅन्स त्यांची मराठी सिनेमांमध्ये झलक पाहण्यासाठी आतुरतेने वाट बघतायत.